अरे लवकर बोल.
लवकर बोल. लवकर.
हे हॅलो गायज, कशा आहात तुम्ही? तर आम्ही आलो आहे गावी. आम्हीच नाही तर आमची पूर्ण फॅमिली आली. प्रत्येकजण कामानिमित्त बाहेरगावी असतात, पण ज्यावेळेस गणपती आणि पाडवा असतो तर त्यावेळेस आम्ही सगळे एकत्र येतो. आणि आमच्या गावामध्ये एक गाव एक गणपती बसतो, ही खूप जुनी परंपरा आहे. प्रत्येकजण गणपती नाही बसवत आणि प्रत्येकाच्या घरी फक्त गौरी बसतात. गणपती हा एक मंडळाचाच असतो आणि आम्ही सगळे मिळून तो सेलिब्रेट करतो. खूप मज्जा येते, छान वाटतं. तर आज गौरी बसणार आहेत. तर आम्ही खूप अगोदरपासून आलो आहे, पण आम्ही व्लॉग स्टार्ट नाही केला. तर गौरी बसल्या त्या दिवसापासून व्लॉग सुरू केला आहे. तर हा सगळा सेटअप केला आहे गौरीचा. ही माझी वहिनी आहे आणि इथं जी बसले ती माझी चुलती आहे. तर वहिनी व्हिडिओमध्ये यायला लाजत होती. मम्मीला तर सवय झाली आता आमच्या व्लॉगमध्ये सारखं येऊन येऊन. तर हा सेटअप झाला आहे, मांड मंडप टाकून घेतला आहे आणि आता गौरीची सगळी तयारी करणार आहे.
इथं आमची सगळ्यांची तयारी चालली आहे आणि इथे तिघ जण बसतात.
काळे काळे पार्टी करायचं
आजारी पेशंट.
टाक्याच्या आत बसवायचं. ते हलतंय ते हे काय दुसरं
वर बघ की. ही रांगोळीची तयारी चालू आहे. रात्रीचे आठ वाजलेले आहेत आणि ही आमची पूनम वहिनी आहे.
तर गौराई बसवायची आहे म्हणून सगळेजणी रेडी झाल्यात आणि बाहेर तुळशीपाशी गौराईंना पूजत होते. आमच्या वहिनींनी कसं घुंगट घेतलंय बघा. तर सगळेजण इथे गौराई पूजत होत्या आणि बाहेर तुळशीपाशी त्यांचं पूजन करून घरात घ्यायचे
तू काय करणार?
फिरणार.
असतात.
मी काय करू? तू उंबरट्यांवरती हळदी कुंकू सोड, हे सोड, ते बोल.
आल्या आल्या गौराई
बोल. सोना कशाच्या पावली?
सोन पावली.
कशाच्या पावली? कशाच्या पावली ती म्हणा.
कशाच्या पावली?
सोन पावली.
मी बोलू का? सोन
सोन पावली. ती म्हणत आल्या आल्या गौराई कशाच्या पावली? बोल.
आल्या आल्या गौराई कशाच्या पावली?
हिऱ्या मोत्याच्या पावली. वेगवेगळं म्हणायचं.
आल्या आल्या गौराई कशाच्या पावली.
हिऱ्या मोत्याच्या. आणि आता म्हणायचं सुख समृद्धीच्या पावली.
आल्या आल्या गौराई कशाच्या पावली. आल्या आल्या गौराई कशाच्या पावली.
मुला बाळांच्या. थांबा. आता जावा झालं.
गेल्या वर्षाच्या आणि आत्ताचे सेम सेम झाले का?
हम्म.
सोना घेऊन आणला का?
तर अशा प्रकारे सुंदर असं डेकोरेशन केले. गौराई पण बसलेले आहेत. तर कसे वाटत आहेत मुखवटे? हे मुखवटे मला फार आवडलेत, खूप छान असे आहेत आणि मस्त वाटत आहेत असे. त्यांच्याकडे बघितल्यानंतर असं फील होतंय की रिअलमध्ये गौराई आपल्या घरी आल्यात. तर आज खास गणपती बाप्पासाठी एकवीस मोदकांचा नैवेद्य दाखवणार आहे. हा मी दरवर्षी एकवीस मोदकांचा बाप्पाला नैवेद्य दाखवते, तर यावर्षी पण दाखवणार आहे. तर त्यासाठी मी सगळ्यात अगोदर नारळ फोडून घेतलेत. तर चला मग गोड बाप्पासाठी गोड मोदक करूयात. तर सगळ्यात अगोदर मी इथं केळीचं पान आणायला गेले होते. तर हे केळीच्या पानमध्ये आपण स्टीम देणार आहे आणि नैवेद्य पण दाखवणार आहोत. अशा प्रकारे मी सगळं रेडी करून घेतलं आहे. खोबरं, ड्रायफ्रूट्स आणि गूळ, तूप घेतलं आहे. कढीमध्ये तूप टाकलं आहे दोन चमचे आणि त्यानंतर मग त्याच्यामध्ये खोबरं ॲड केलं आहे. खोबरं ॲड केल्यानंतर थोड्या वेळाने त्याच्यामध्ये गूळ ॲड करणार आहे आणि ते सगळं व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आणि त्यानंतर मग त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स ॲड करून मिश्रण व्यवस्थित तयार करून घेणार आहे. तर आपलं इथे सगळं मिश्रण तयार झालं आहे. वरून मी ड्रायफ्रूट्स ॲड केलेत. तर आता आपण मोदक बनवायला घेऊयात. तर मी हे मोदक उकडीचे करत आहे, पण याच्यामध्ये मी तांदळाचा वापर नाही केले, म्हणजे तांदळाचं पीठ यूज नाही केलं, गव्हाचं पीठ यूज केले. गव्हाचं पीठ आणि त्याच्यामध्ये थोडंसं मैदा वापरला आहे आणि ते व्यवस्थित पीठ मळून घेतले आणि त्याचे मग मी असे मोदक केलेत. आणि असे मी सगळे मोदक पहिले रेडी करून घेतले आणि त्यानंतर मग मी स्टीम दिले त्यांना. ही स्टीम मी चुलीवरती दिले.
तर अशा प्रकारे पंधरा मिनटं मी स्टीम दिले आणि आपले मोदक तयार झालेत. तर सगळ्यात अगोदर बाप्पाचा नैवेद्य भरला आहे, याच्यावरती तूप टाकायचं आहे, ते मी मंदिरात जाताना टाकणार आहे. आणि या साईडला पुरणपोळ्या चालल्यात.
हा बोल. अरे लवकर बोल.
लवकर बोल.
लवकर.
अरे बोल की बाबा.
लवकर बोल.
तू बोली लवकर बोल.
बोल. हॅलो.
हॅलो.
हा.
अशा प्रकारे आम्ही पोळ्या बनवलेल्या आहेत.
नाही दिले बनवायला. हम्म.
शूटिंग करत होती, मला दिसत होतं म्हणून मी म्हणलं
नाही म्हणत.
बाच्या तिथं बसवलं त्या.
हम्म.
तर आम्ही अशा प्रकारे तयार झालो आहे बाप्पाच्या विसर्जनासाठी. तर आता आम्ही सगळे जाणार आहोत मंदिरात. दीदी इथे फोटोशूट करत होती. तर इथे सगळे आम्ही तयार झालो आहे मंदिरात जाण्यासाठी. तर यावर्षी खूप साध्या पद्धतीने गणपती जाणार आहेत, कारण की यावेळेस आम्ही डी जे नाही ठेवला. पहिला याआधी पण नव्हता, पण हल्ली हल्ली सुरू केला होता. तर थोडे प्रॉब्लेम असल्यामुळे यावेळेस पण डी जे नसणार आहे. पण असंही गणपती घालवायला फार मजा येते. तुम्ही बघाल पुढे व्हिडिओमध्ये.
बघते ना मम्मी इकडे आहे का घरी आहे.
गो गोळे मंडळ मुंबई यांकडून त्यांचा सत्कार करण्यात येत आहे, तरी त्यांचा सत्कार स्वीकारावा.
तर इथे आमच्या मामांचा सत्कार होत आहे.
जोरात टाळ्या झाल्या पाहिजेत.
लक्ष्मण दानावळे कुठे आहेत?
आणले ग वर.
सर्व ग्रामस्थांनी सभा मंडपात बाप्पांच्या महाआरतीसाठी.
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, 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 ज्ञानोबा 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 माऊली माऊली तुकाराम, माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा त्रिभुवन भुवनी पाहता तुझ असे नाही, चारी श्रमले परंतु न बोलले नाही. साई दिवा करता पडलो प्रवाही, हेतू भक्ता लागे पाऊस येवलाही. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वदने प्रसन्न होते निजदासा, केशापासून सोडवी तोडवी भवपाशा. अंबे तुझ वाचून कोण पूर्वी आशा, नरहैक लिंगाला पद पंकजलेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव रवींद्र.
बघ दीक्षा.
बाय बघ हाय.
आहे आहे एक सेल्फी काढ आपला. उलटा काढ की.
थांबा की.
मागणं असं नाही ना.
येईल की.
मग काढ की.
दीक्षा कुठं गेली ग?
हार घेतला का?
गणपती विसर्जन झाले, त्यानंतर घरी आलो, सगळे फ्रेश झालेत आणि असं बाहेर बसलो होतो. इकडे काकांचा आणि बबडीचा काहीतरी गेम चालला होता. तर ते झाल्यानंतर दोन दिवसानंतर आम्ही आता प्रत्येकजण आपापल्या घरी जाणार आहोत. तर वेळ आली, पहिला नंबर होता बबडीवरती आणि तिला जायचं नव्हतं, ती खूप जास्त रडत होती, बोलत होती की मला नाही जायचं, मला गावालाच राहायचं आहे.
खाली कर, जा आता घरी, घरी जा, जागा खाली कर.
बाळा आतुला सोडून चालली तू, आतुची पीग आहे. आतुला सोडून चालला तू, चालला तू नाही जात तू, बरं नको जाऊ मग. मम्मीला पण नाही येत.
हे सोलायचं तर असेल, हे कशाला असलं दिले?
अगं नाही आपण जाऊ. मी पण येणार आहे तुझ्या. शूज घाल, चल शूज घाल.
गॅसवर काय नाही.
बाबू असं नाही करायचं, कुठून ना तुम्ही जावा. जा बच्चा,
बाळा बी रडायला लागलं.
मुकाच्या
बावळ. अगं बाई, हे बघ किती दिल्यात.
होय. थांब आणते आणते थांब.
हे बघ ना, दिलेत ना तुला.
आतुची पीग आहे.
बसव दीक्षा तिला.
हा, धर. हम्म, आणि जा आता.
पैसे पैसे गोळा केलेले आहेत सगळ्यांकडून.
म्हणजे सोन्याला किती झालं पैसे, जाऊ आता.
चल बसव दीक्षा पटकन.
पडले की याचा बाबू बाबू
चालला तू सोडून मला.
फुलला.
बाय.
तसं म्हणू नको की.
बाय बाय
फिरायला गेली ना आयु, पुढे गेली ना आयु आता.
बाय.
पौचुडी.
पुढे गेलेली आहे.
सगळे गेलेले आहेत, आता एकच फॅमिली राहिलेली आहे, चंद्रकांत जाधव.
आणि मी आता लगेच जाणार आहे.
आणि ही आमची गाडी, आता एकच गाडी राहिली, दोन गाड्या गेलेल्या आहेत.
आणि ही मुंबईची
मुंबईची फॅमिली दहा अकरा वाजता.
आता इथे मुंबईची पण फॅमिली निघालेली आहे, लास्ट आम्हीच राहिलेलो आहोत.
फोन करा, बाय.
पण बॅग भरलेली आहे आणि आता आम्हीही निघालेलो आहे. करतो.
कशाच्या त्या?
बर.
तर दरवेळेस घरून निघालो की आमची आई रडते. यावेळेस काकीही रडत होती, कारण की आम्ही खूप दिवस होतो. आई आजारी होती म्हणून आम्ही सगळ्यात आधी आलो होतो. आणि आता चाललो आहे तर घर पूर्ण खाली झालं आहे, सगळी फॅमिली गेले, तर घर रिकामं रिकामं वाटतंय, त्याच्यामुळे त्यांनाही करमणार नाही. पण आता आम्ही आलो आहे निघून. आणि अर्ध्यात वाईत आल्यानंतर आम्ही आमचा फेवरेट वडापाव खाल्ला आणि त्यानंतर मग आम्ही घरी आलो. तर तुम्हाला आमचा हा व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि कसं वाटलं आमचं एक गाव एक गणपती सेलिब्रेशन, खूप एन्जॉय केलं. तर भेटूया लवकरच नवीन व्लॉगसोबत. बाय.